तुम्ही याला ज्याला आपलं म्हणतायत ना, हा आपलं नाही, हा एक पिंजरा आहे, पिंजरा.
महादेव.
आणि या पिंजऱ्यातला पोपट ज्या वेळेला निघून जात असतो ना, त्यावेळेला तो पिंजरा खाली राहत असतो.
तुला काही पाजत करले, तुला काही पाजत करले, तू लाख करे रखवाली, उड़ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली,
हाजत करले एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली, उड़ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली,
पिंजरा खाली,
पिंजरा खाली, खाली, पिंजरा खाली.
पिंजरा खाली,
तू लाख हिफाजत कर ले, ओ, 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 तू लाख हिफाजत कर ले, लाख करे रखवाली, उड़ जाएगा
एक दिन पंछी रहेगा पिंजरा उड़ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली, उड़
पिंजरा खाली, उड़ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली,
खाली,
पिंजरा खाली, पिंजरा खाली, म्हणा पिंजरा खाली. टाळी वाजवा, टाळी वाजवा. क्या बात है. वा, वाजवा वाजवा टाळी वाजवा. उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली. साडेतीन हाताचा जो देह आहे ना, हा एक पिंजरा आहे. आणि या पिंजऱ्यामध्ये जगाचा मालक खऱ्या अर्थानं वास्तव्य करतोय. ज्यावेळेला या पिंजऱ्यामधून ज्या वेळेला भगवान परमात्मा निघून गेला ना, त्या दिवशी हा पिंजरा खाली होणार हे लक्षात ठेवा. इकडे बघा, बोलू नका. हा पिंजरा खाली होणार आहे. आणि मग ज्या वेळेला हे सगळं जाईल ना, त्यावेळेला आपल्याला तिथं कोणी नाही. महाराज म्हणतायत किंवा जलाने वाले लाखो है मगर जलने वाला कोई. जाळणारे अनेक लोक असतात, पण स्मशानामध्ये एकट्याला जळावं लागतं. ही गोष्ट अतिशय महत्वाची आहे. माझ्याकडे लक्ष द्या.
म्हणून या जगात आपलं कोणी नाही. कथेचा श्रवणविधी सूत ऋषी शौनकादी ऋषींना सांगतात की कथा कशी ऐकली पाहिजे. त्यावेळेला कथा ऐकत असताना कथेमध्ये चार भाव असणं अतिशय गरजेचे आहे. ते सुरुवातीला महात्म्य प्रकरणात सुतानी शौनकादी ऋषींना प्रतिपादित केले. तिकडे बघा, कथा ऐकत असताना कथेमध्ये पहिली गोष्ट भाव असावा. कथा ऐकत असताना दुसरी गोष्ट कथेवर श्रद्धा असावी. तिसरी गोष्ट कथा ऐकत असताना जे कथा आहे त्या कथेवर कथाकारावर आपला विश्वास असावा. आणि चौथी गोष्ट जी कथा आपण ऐकत आहोत त्याच्या अंतकरणाविषयी भक्ती असली पाहिजे. या चार गोष्टीने युक्त जर तुम्ही कथा ऐकत असाल तर त्याचं फळ तुमच्या पदरात पडेल. माझ्याकडे बघा, एक पहिली गोष्ट भाव. सगळ्यात महत्त्वाचं परमार्थासाठी जर काय असेल तर तो भाव महत्त्वाचा आहे. कथा ऐकण्यासाठी भाव महत्त्वाचा आहे. शिवपुराणामध्ये शिवपुराणाची कथा जर तुम्हाला श्रवण करायची असेल तर ती कथा ऐकण्यासाठी तुमच्या अंतकरणामध्ये तो भाव निर्माण होणं ही गोष्ट अतिशय गरजेची आहे. भाव जर नसेल तर या जगात काहीच नाही. महाराजांनी उदाहरण दिलंय. महाराज म्हणतात भाजीत मीठ नसल्यावर भाजी कशी लागते? बोला ना, कशी लागते? आ आळणी लागते, आळणी, बरोबर आहे ना? आळणी लागते, सपक लागते, फिकी लागते, बरोबर आहे ना? भाजीत मीठ नसल्यावर भाजी जशी फिकी लागते ना, तसं परमार्थामध्ये कथा ऐकत असताना कथेविषयी जर भाव नसेल ना तर तो परमार्थ सुद्धा फिका सांगितलेला आहे. महाराज दृष्टांत देत आहेत, तुका म्हणे अवघे फिके भावाविन आणि मीठ नाही अन्न त्या न्याये. भाजीत मीठ नसल्यावर जसा न्याय असतो की भाजीत मीठ नसल्यावर भाजी जशी आळणी लागते, तसं कथा ऐकत असताना कथेमध्ये जर तुमच्या भावना नसेल तर ती कथा सुद्धा आळणी आहे, सपक आहे. पहिली गोष्ट भाव महत्वाची, नाहीतरी देवाला दहा भावच लागतो ना. महाराज म्हणतात काही नलगे एक भावची कारण आणि तुका म्हणे आन विठोबाची, बस बाकी काही लागत नाही. राग कला नाही जाणत तुका, फक्त देवाला लावता देवाला लागतो तो भाव लागतो. म्हणून मनामध्ये भाव असणं ही गोष्ट अतिशय गरजेची असेल. मनामध्ये भाव नसेल तर देव तरी तुम्हाला कसं काय पावणार आहे सांगा, बरोबर आहे का नाही? मग
देव भवाचा भुकेला, देव भवाचा भुकेला,
देव भावाचा भुकेला
देव भवाचा भुकेला, देव भवाचा भुकेला,
म्हणा, देव भावाचा भुकेला, भावाचा भुकेला,
वैकुंठ सोडून आला, वैकुंठ सोडून आला, वैकुंठ सोडून आला देव
भावाचा भुकेला,
देव भावाचा भुकेला, देव भावाचा भुकेला, भावाचा भुकेला,
भावाचा भुकेला. बघा, देव कशाचा भुकेला आहे? देव फक्त भावाचा भुकेला आहे. देवाला भाव लागतो. तुमच्याकडे किती पैसा आहे, तो आवाज कमी का होतोय रे दादा?
कमी कमीच कर.
तुमच्याकडे किती पैसा आहे, तुमच्याकडे किती सोनं आहे, तुमच्याकडे किती चांगल्या साड्या आहेत, तुम्ही किती चांगली साडी घालून देवाकडे जाता, देवाला याच्याशी काही घेणं देणं नाही. पत्रम पुष्पम फलम तोयम भगवान गीतेमध्ये बोलून जातात. देवाला काही लागत नाही. तुम्ही किती श्रीमंत आहात हे देवाला माहीत नाही. म्हणून माझं वाक्य नीट ऐका एक सगळ्यांनी. तुम्ही खूप श्रीमंत माणसं आहात, मी अतिशय गरीब माणूस आपल्या पुढे कथा सांगतोय. मी खरं सांगतो, तुमची श्रीमंती तुम्ही घराच्या बाहेर पडत असताना, कथेला येत असताना तुम्ही तुमची श्रीमंती घरी ठेवून आलं पाहिजे. तुमची श्रीमंती असेल, तुमचं काय जे असेल ते घरी ठेवून आलं पाहिजे. चुकून जर एखाद्या वेळेला आलीच श्रीमंती तुमच्या सोबत, तर ज्या ठिकाणी चप्पल काढताय त्याच ठिकाणी तिला तिथं ठेवा, कारण तिची जागा तिथंच आहे, इथं नाही. इथं भाव लागतो, इथं प्रेम लागतंय, इथं ज्वाळा लागतो, इथं पैसा लागत नाही, इथं सोनं लागत नाही, इथं बाकी कशालाही किंमत नाही. इथं भावनेला किंमत आहे, विश्वासाला किंमत आहे, श्रद्धेला किंमत आहे. लक्षात येते माझं बोलणं? म्हणून मी एक वाक्य नेहमी सांगतो, गाडीतून उतरलेला माणूस पुन्हा गाडीत बसू शकतो, पण एकदा मनातून उतरलेला माणूस आयुष्यात मनात बसत नाही, लक्षात ठेवा. मग काही झालं तरी चालेल, पण कोणाच्या मनातून उतरू नका, एवढंच आहे, बाकी काही नाही. आपण एखाद्या वेळेला बोलतो, एखाद्या वेळेला बोलत बोलतच आपण एखाद्याच्या मनातून कधी उतरतो हे आपल्याला कळत नाही. म्हणून मी नेहमी सांगतो, शब्द हे शस्त्र आहे, ते जपून वापरलं पाहिजे. आपल्या तोंडातून बाहेर येणारा शब्द हा शस्त्रासारखा आहे. फक्त फरक एवढाच आहे, शब्द शस्त्र आहे, ते जपून वापरलं पाहिजे, कारण शब्दाने मन आणि तलवारीने मान कापली जात असते. एखाद्या वेळेला मारलेले ओळ भुजून जात असतात दादा, पण बोललेले ओळ कधी भुजत नसतात. ते व्यक्ती जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत ते मनामध्ये खटकत राहत. म्हणून माय, मी तुमच्या मुलासारखा आहे. तुम्ही घरामध्ये ज्या वेळेला वावरत असता त्यावेळेला आपल्या प्रपंचामधले शब्द अतिशय तोलामोलाचे असले पाहिजे. रामायण मला सांगायचं नाही, पण रामायणातला एक मुद्दा मला घेऊन पुढे जायचा आहे. रामायणातला एक मुद्दा घेऊन पुढे जायचा आहे. रामप्रभूचा वनवास निश्चित झाला, प्रभूजी वनवासाला निघून जात आहेत. बातमी सगळ्याला कळाली, पण बातमी कौशल्याच्या कानावर कोण घालणार? आई येते.
रामप्रभू कौशल्याच्या महालामध्ये जातात आणि कौशल्याच्या महालामध्ये जाऊन सांगतात की मा मा अयोध्येमध्ये एक घटना घडली, मा माझ्याकडे लक्ष द्या. राघव, काय घटना घडली अयोध्येत? अयोध्येत फक्त एकच घटना घडू शकते, ते म्हणजे माझ्या रामाचा राज्याभिषेक. नाही मा, अजून एक घटना घडली मा अयोध्येत. काय घडली? किती शब्द जपून वापरतायत हा बघा. रामप्रभू म्हणतात मा अयोध्येमध्ये माझ्या आईनं माझ्या बापानं माझ्या आईला दिलेले शब्द पूर्ण केलेत. वनवास नाही बरं, शब्द पूर्ण केलेत. भरत मोठ लहान आहे, मी मोठा आहे. अयोध्या लहान आहे म्हणून अयोध्येचं राज्य भरताला दिलं. वनवासाचं राज्य मोठं आहे म्हणून मी मोठा असल्यामुळे वनवासाचं राज्य मला दिलंय मा, वनवासाचं राज्य. कधी कधी विचार करण्यासारख्याच कथा आहेत बघा ह्या सगळ्या आपल्या. रामप्रभू म्हणतायत की मा तुम्हाला खूप मोठं केलंयस. मा जर एखाद्या वेळेला भरत गादीवर मी जर राजा झालो असतो ना, रामप्रभू म्हणतात मी जर राजा झालो असतो तर लोक मला फक्त राजा म्हणले असते, पण आता माझा भरत जर राजा झाला तर लोक मला राजाचा मोठा भाऊ म्हणतील. किती मोठं केलंस मला. किती शब्द तोला मोलाचे असले पाहिजे. नवरा बायकोचे भांडणं होत असतात, पण भांडणामध्ये आपल्याकडून बऱ्याचदा शब्द चुकीचे जात असतात. पती हा परमेश्वर असतो. ज्यावेळेला तुमच्याकडून शब्द चुकीचे जातात ना, त्यावेळेला बऱ्याचदा दुःखाबरोबर त्या मालकाचं मन सुद्धा त्या ठिकाणी तुटलं जात असतं, हे लक्षात ठेवा. आपण स्वारी म्हणून लगेच मोकळे होऊन जातो, पण मनाला झालेले डाग हे स्वारी म्हणण्यानं कधी धुवून निघत नसतात मा, हे लक्षात ठेवा. कथा ऐकत नसताना चार गोष्टी सूतजी शौनकादीला का सांगतायत की बाबा भाव, श्रद्धा, विश्वास आणि भक्ती. कथा ऐकत असताना तुमचं अंतकरण भक्तिमय असलं पाहिजे. मनामध्ये कशाचाच विचार नसला पाहिजे, फक्त कथेचा विचार असला पाहिजे. असं म्हणतात की गाडगे बाबाचं kirtan चालू होतं आणि गाडगे बाबाचं kirtan चालू असताना कोणीतरी गाडगे बाबाला चिठ्ठी दिली की बाबा बाबा तुमचा मुलगा मेलाय, बाबा बाबा मुलगा मेलाय. kirtan तासभर झालं होतं. बाबांनी ती चिठ्ठी अशी खाली टाकून दिली आणि तिथून पुढं तीन तास kirtan केलं असं म्हणतायत. कारण kirtan झाल्यावर बाबाला विचारलं की बाबा मुलगा मेलाय ना तुमचा आणि तुम्ही kirtan तीन तास केलंय, बरोबर आहे ना? म्हणले अरे बाबा किती मेले कोट्यानुकोटी, काय रडू एकासाठी, असे कोटीनं मेलेत. आता माझं kirtan बंद झाल्यावर काय जिवंत थोडेच होणार आहेत, त्याच्यापेक्षा अगोदर kirtan करून घेतो. अंतकरणामध्ये भक्ती असली पाहिजे, भक्तिमय अंतकरण असलं पाहिजे.
नाही तर मग तुम्ही मनात भाव नसताना तुम्ही इथं किती जरी येऊन बसलात, इथं महादेवाच्या पुढे तुम्ही डोकं जरी फोडून घेतलं तरी देव पावायला देव काय बाजारचा भाजीपाला आहे का सांगा ना.
मनी नाही भाव म्हणे देवा मले पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मले पाव,
टाळी. देव आशान पावायचा नाही रे, देव आशान पावायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला
नाही रे, नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे,
देव बाजारचा भाजीपाला
नाही रे.
मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव आशान पावायचा नाही रे, देवा शान पावायचा नाही रे, देव बाजारचा मनाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे.
हे दगडाचा देव त्याला वडराच भेव,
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 लाकडाचा देव त्याला अग्नीच भेव,
लाकडाचा देव त्याला अग्नीच भेव,
लाकडाचा देव त्याला अग्नीच देव,
लाकडाचा देव त्याला अग्नीच भेव,
देव आशान
पावायचा नाही,
देव आशान पावायचा नाही रे नाही रे,
देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला
नाही रे.
मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव आशान पावायचा नाही रे, देव आशान पावायचा नाही रे, देव बाजारचा देव बाजारचा भाजीपाला नाही र, देव बाजारचा. परत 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 परत. मनी नाही भाव म्हणे देव, मनी नाही भाव, देव आशाने पावायचा, देव आशाने पावायचा, देव बाजारचा भाजीपाला. शाबास. देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही. हरी बोल. टाळी टाळी टाळी. भोले बाबा की जय हो.
हो मातीचा देव त्याला पाण्याच भेव,
मातीचा देव त्याला पा. सगळ्या मनात तुम्हाला मै शपथ आहे.
हे मातीचा देव त्याला पाण्याच भेव,
मातीचा देव
सोन्या चांदीचा देव त्याला चोराच भेव,
सोन्या चांदीचा देव त्याला असं. हा
हे मातीचा देव त्याला पाण्याच भेव,
माग तुम्हाला माझी शपथ आहे म्हणा. मातीचा देव त्याला,
सोन्या चांदीचा देव त्याला चोराच भेव,
सोन्या चांदीचा, शाबास,
अशान
पावायचा नाही रे देव, अशान पावायचा नाही
नाही रे नाही रे देव
बाजारचा भाजीपाला, देव बाजारचा भाजीपाला.
नाही रे,
शाबास विशाल महाराज.
देव बाजारचा भाजीपाला नाही रे.
मनी नाही भाव मने देवा मना, मनी नाही भाव मने देवा मला पा, देव आशान पावायचा नाही र, देव आशान पावायचा नाही म्हणा, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, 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 देव बाजारचा भाजीपाला नाही रे,
देव बाजारचा भाजीपाला नाही रे.
नाही रे. शाबास. कळलं माझं बोलणं? मनामध्ये भाव जर नसेल.